बर.
कारण कालचं जे बजेट बघितलं त्याच्यातले दोन तीन आकडे खूप महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे राज्याची वित्तीय तूट एक लाख छत्तीस हजार कोटींच्या घरात आहे.
बर.
दुसरं महसुली तूट आहे पंचेचाळीस हजार कोटी रुपये आहे आणि राज्यावर जो कर्जाचा बोजा आहे तो नऊ पॉईंट बत्तीस लाख कोटी रुपये आहे.
पंचावन्न.
अशी जर स्थिती असेल तर तुमच्याकडे पैसे कुठे आहेत?
हम्म, हम्म, हम्म,
मग तुम्ही अशाच आता जे म्हणले की इकडून हात मार, तिकडून हात मार, शेतीसाठी जे तरतूद आहे त्याच्यावरती हात मार, महिलांसाठी जे तरतूद त्याच्यावरती हात मार, आणि असे करून तुम्ही पैसे काढताय आणि कसा तरी संसार चालवताय.
हम्म.
आणि सगळ्यात ह्याच्यातनं करता काय, तुम्ही कर्ज काढताय.
हम्म.
आता लाडकी बहीण योजनेवरती ज्यावेळेस टीका झाली अर्थतज्ञांकडून त्यावेळेस सत्ताधाऱ्यांचं म्हणणं काय होतं की हे पैसे शेवटी त्या गरीब महिलांच्या हातात जाणार आहेत आणि त्या महिला शेवटी त्या चांगल्या कारणासाठीच खर्च करतील, ते काय पुरुषांसारखं नाही आहे. त्याच्यामुळे शेवटी हे सगळे पैसे इकॉनॉमीमध्येच येणार आहेत, अर्थ व्यवस्थेमध्येच फिरणार आहेत आणि त्याच्यामुळे मग क्रयशक्ती वाढेल, मागणी वाढेल आणि त्याचा एकंदर इकॉनॉमीला फायदा होईल, अशा प्रकारचं म समर्थन त्यांनी केलं.
फायदा होईल.
पण हे पैसे तुम्ही बाजारातून कर्ज काढून याची तरतूद करताय. हे जे काय तुम्ही शेहेचाळीस हजार कोटींची तरतूद केली ते तुम्ही बाजारातून कर्ज काढले त्याच्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म.